लवकर यायला पाहिजे तुम्ही तर आताच नाही आहेत. कसे आहेत तुम्ही सगळं? जरा मस्त आहेत ना? माझ्या मागचा बॅकग्राऊंडवरून तुम्हाला समजत असेल मी कुठे ते आले, मामाकडे आले. का आले? काल मामीच्या बड्डेचा रात्री सेलिब्रेशन तुम्ही बघितलंय, पण आता मी मामाकडे आले. आता मी कुठे कुठे चाललोय सगळं दाखवते, कोण कोण आहे आपलं. आई कशी आहे तू?
हा, बरी आहे.
आई तू नाही येत?
नाही.
आई नाही येत. आईला बोललो येत, आई येत नाही. आणि आपली बड्डे गर्ल पण फुल तयारी करू, पण बड्डे आहे मस्त. आम्ही सगळ्यांनी, काव्याने आणि मी वन पीस घातलाय दोघींनी ना काव्या. चला आपण बघू आतमध्ये अजून काय गोंगाट चालू आहे. आणि बड्डे तयारी बियारी करून मामा आपण कुठे चाललोय आता?
आपण चाललो कल्याण.
सरप्राईज बघा, सांगा सरप्राईज समजेल समजेल आपल्याला समजेल. इथून आणि आता आपलं डेस्टिनेशन दाखवते आणि सगळी गँग पण आली आहे आपली. मामा आपण कुठे आलोय?
दाखव ना ग्रीन, आम्ही ग्रीन ग्रीन व्हायला आलो.
Really? आणि आपल्यासोबत कोण आहे मी तुम्हाला दाखवू काय? बघा मामा लोक. या मामांना ओळखतात ना आपण? आपण पार्टी केलेली 1 जानेवारी तेव्हा सगळे होते हे. बघा कसे आहेत तुम्ही?
एकदम व्यवस्थित.
आणि इथे मामी पण आहे. मामी कशा आहेत? त्यांच्या गप्पा चालू आहेत जरा. वाट बघतोय, आमचे अर्धे मेंबर आले नाही म्हणून आम्ही इथे सगळेजण बसलोय. वाट बघत होतो आणि आपली सगळी गँग आली आहे. ज्योती मावशी सगळे आले आहेत बघा. सगळ्यांना भेटतो पण जर मामीची एंट्री ना आपण ती बघू सध्या. आता जरा चला, तयार आहे फुल आणि आपली इथे पण तयार आहे. चला मारतायत आता. अर्धे मेंबर आले नाहीत आमचे, अजून येत आहेत तरी. बाबा कसे आहेत? सगळं मामांनीच प्लॅन केलंय, सगळं डेकोरेशन वगैरे सगळं मामांनीच तयारी केली. अशी पण आल्या आहेत. कशा आहेत? लवकर आला तुम्ही, लवकर यायला पाहिजे तुम्ही तर कल्याणमध्ये असून लेट आलाय. आणि आरोही आले, प्रिन्स पण आलाय. अजून सगळी इथे बसली आहेत. मामा पण आहेत. मामा कसे आहेत?
ठीक आहे, बरे आहे, उत्तम आहे.
हा, सगळे इथे मामा काय बसले.
पप्पा आले, पप्पा.
पप्पा येत आहेत कारण का मम्मी पप्पा ललिता मावशी वगैरे येतात म्हणून त्याची वाट बघतोय. आणि इथे पोरांची वेगळीच मज्जा मस्ती सुरू करत घेतली आहे इथे. इथे यांचं पण चालू आहे गेम. सगळे त्यांचे त्यांचे मस्तच मज्जा करतायत. माई नाही जाते पण खेळायला, माई मम्मीलाच पकडू नये. आला तर पण आम्ही मामा मामीचे फोटो काढायला आलोय, सगळ्यांना फोटो काढायला आलोय. काय पिते? आला पापड आला आहे. आणि आता आमची गँग आले, सगळे मावशी बिवशी फोटो काढायला आले. अजून मम्मी मामा कारण सगळे आले नाही, ते लोक अडकले, त्याची ट्रेनच चालत नाही. मामा, कुठे आहेत ते लोक आता?
आता आली, स्टेशनला उतरलेत कल्याणला.
म्हणून केक कापायचं थांबलोय, म्हणून आमचा गोंगाट चालू आहे. फोटो वगैरे काढायचं चालूच आहे. मामांचा फुकटचे चॅप्टर लोक उद्या कल्पेश मामांचा बर्थडे म्हणून सगळे त्यांच्यावर फोटो काढतात. आता मामीचा बर्थडे तर काय आता होत आलाय ना, मग आता कल्पेश मामा गोष्ट समजले, मला माहिती नव्हतं मामीचे आई बाबा येतात आणि ते मामीला माहिती नाही, म्हणून मला आता दीदी बोलली ते लोक पण येतात, म्हणून मामा बाहेर थांबले. आता मामीची रिॲक्शन तर बघण्यासारखीच असणार आहे. ते गँग बसलीच आहे सगळी, चालूच आहे यांचं खाणं. इथे हे लोक पण बसलेच आहेत. मामीचे आई बाबा आले आहेत. आता बघू मामीची रिॲक्शन कशी आहे. चल, ललिता अंश आणि मामा पण आले आहेत, प्रांजल पण आहे.
ते मामीला माहिती नव्हतं म्हणून मी अशीच मामीला विचारत होती काय झालं काय झालं, आणि फायनली मामीची रिॲक्शन बघून तुम्हाला समजलंच असेल की मामीला समजलं आहे कोणतरी आलं आहे, कोणतरी आलं आहे म्हणजे मामीच्या आई आले. मामी तर अक्षरशः रडायलाच आली, फुल इमोशनल झालेली. तिला माहितीच नव्हतं कारण का असं काही सरप्राईज भेटेल तिला. ती खूप खुश झाली आणि रडायलाच लागली.
असं सरप्राईज साठी.
ह्या केक आपला मामीला सूट होतोय ना एकदम केक.
दमली आहे आता आणि सगळ्यांना जबरदस्तीने भरवत आहे. खूप मोठं डिस्कशन चालू आहे इथे खाण्याचं.
इंडियाचे मॅच ऐकले ना त्याच.
हा ना. आली नव्हती आणि आली आली. आम्ही व्हिडिओ काढतो तर हा मामाला सगळे चिडवत होते, म्हणून आता हा मामा मामीला घेऊन आलाय स्पेशली व्हिडिओ काढायला. बदला बदला घेतोय मामा.
बदला बदला घेतो यांचा सगळ्यांचा.
मगाशी सगळे चिडवत होते ना. इकडे आतमध्ये एन्जॉय करतात आणि माई इथे एकटीच खेळते. माईचं काहीतरी वेगळंच चालू आहे. कल्याणला आहेत, आले. मामाचं फोनवर बोलणं चालूच आहे. मम्मी एन्जॉय करतायत. खाणं का खाण्याचं काम सुरू झालंय सगळ्यांचं. चला बघू बाकीचे काय. तर मम्मीला आणायला पोरं आलेत सगळी. जी मम्मी ओरडते आणि मम्मीचा ओरडा खाता ती पोरं. आता ती पोरं मम्मीला आणायला बोललेला, पण मामा बोलतोय मम्मी येते तर सगळ्यांनी नीट बसा, कारण मम्मी सगळ्यांना ओरडते माहितीये, मम्मीला सगळेच घाबरतात. तर ही ज्योती मावशीने काहीतरी उलटच ऐकलं, ही काहीतरी. त्या पप्पा पण आले आहेत खूप मेहनतीनंतर. खाल्ला तुम्ही? खाल्ला ना? गप्पा चालल्यात त्यांच्या तिथे. ते काय बघा, किती मस्त पिताय तिथे, खातायत पितायत मस्त. आणि आम्ही काय करतोय, व्हिडिओ घेतोय.
ते नाही ना भाऊ, भाऊ थोडं.
खूप भूक लागले, आमचा तर उपवास आहे, आता आम्ही उपवास सोडतो. सांगतील आपल्याला कशी भाजी आहे. हे लोक पण जेवत आहेत आता. जेवा जेवा,
मी फोटो काढत आहे.
या जेवायला तुम्ही पण.
कारण की आमचा उपवास नाही, आम्ही गावठी कोंबडा मागवलेला आहे.
मामा आणि पोरं थांबलेत, त्यांचं स्पेशल येतंय. आपण काय व्हेज माणसं, आपण व्हेज खाऊ. एवढा वेळ आम्ही थांबलोय मगासपासून. आमचा गोंगाट, आमच्या फॅमिलीचा पक्का गोंगाट असतो, तुम्हाला मी काय सांगू. आणि आता समोर बघून एवढं हसतोय ना, आमच्या घरातले दोन अशा व्यक्ती आहेत ना की त्यांना फिरायला आवडत नाही, ते स्वतः पण जात नाही आणि त्या दुसऱ्यांना पण जाऊन देत नाही. त्या दोन व्यक्तींना भेटायचं आहे तर दाखवते. त्या दोन व्यक्ती कोण आहेत बघायचे. त्या दोन, हे कल्याणचे आमचे आणि हे ठाण्याचे. दोघींना हॉटेलचं काहीच नाही. मम्मी बोलते रोटी किती कडक आहे आणि ही तर भाजी खात नाही, पनीर पनीर टाकून दिलाय. या अशा दोन व्यक्ती आहेत आमची. या दोघी चिल बहिणी आहेत, पण या दोघी बहिणी खूप डेंजर आहेत. आमचा पोरांचा एवढा गोंगाट आहे ना का तो वेटर पण आम्हाला कंटाळा येतो. असं ना समजतं त्याच्या बोलण्यावरून का त्याला किती कंटाळा आलाय आमचा काम. आम्ही कधी आमची पोरं बिलकुल ऐकत नाहीत. त्यांना वेगळी बसले तरी ते इकडे तिकडे बघा कसे इकडे तिकडे फिरतायत. त्या हॉटेलमध्ये फक्त आमचाच गोंगाट आहे आता आलाय. आणि या दोघींना कल्पेश मामाने जबरदस्तीने वाढल्या, कारण या दोघी खातच नाहीयेत. हे लोक पण खातायत सगळे राईस. खाऊ चला आपण पण आता. खायला बसला बिचारा हा दक्षित, काय ऐकत नाही म्हणून दक्षितलाच घेऊन येतो एवढा वेळ. आणि इथे ह्या लोकांचं पण जेवण चालूच आहे. जेव्हा जेव्हा जेवला मामा.
ते तर खूप छान झालं. आता पार्ट 2 मध्ये बघा आम्ही घरी कसे पोचतो आणि घरी पोचायचं स्ट्रगल आमचं लवकरच येईल तो पण.